नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. आता ऑगस्टमध्ये तेरा तारखेपासून बहुधा ते पुन्हा उपोषण सुरू करणार आहेत. नेमकं कारण काय हे अजून स्पष्ट नाही आहे. एक कारण असं सांगितलं जातं आहे की त्यांच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी करण्यात आलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मतानुसार त्यांच्याविरुद्ध जे कोणी ज्या काही गोष्टी करतायत त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा हात आहे. मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी देवेंद्र फडणवीस म्हणजे त्यांना दुसरं काही कामधंदे नाहीत पण ते प्रयत्न करतायत आणि त्यामुळे त्यांनी न्यायालयाकडनं, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी न्यायालयाकडनं हे वॉरंट काढलेलं होतं. पण मूळ मुद्दा तो आहे का ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. याचं कारण म्हणजे ज्या प्रकरणासाठी हे वॉरंट काढण्यात आलेलं आहे ते प्रकरण आहे दोन हजार तेरा सालचं. दोन हजार तेरा साली एका नाटकाचे, छत्रपती संभाजी महाराजांवरील नाटकाचे प्रयोग आयोजित करण्यात आले होते. सहा प्रयोग आयोजित करण्यात आले होते आणि त्या प्रयोगांच्या आयोजन करणाऱ्या तीन लोकांपैकी एक जण म्हणजे मनोज जरांगे पाटील होते आणि त्या नाटकाचे प्रयोग आयोजित केले होते. त्याच्यासाठी एक रक्कम कबूल करण्यात आली होती, पण ती रक्कम किंवा ते पैसे, त्यातले काही पैसे देण्यात आले नव्हते आणि त्याच्यामुळे हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं आणि ते न्यायालयात बराच वेळ प्रलंबित होतं. आपल्याकडे न्यायालय ज्या गतीने काम करतात ते बघता दोन हजार तेरा सालचं प्रकरण दोन हजार चोवीस साली त्याचं वॉरंट इश्यू झालं तर आश्चर्य वाटण्यासारखी काही गोष्ट नाही आहे. मुद्दा असा आहे की हे प्रकरण एवढं पुढे जाऊ शकतं का? म्हणजे जर मनोज जरांगे पाटील यांच्या पाठी मराठा समाजाचे कोट्यावधी लोक असतील आणि आत्तापर्यंत त्यांचे जे काही मोर्चे निघाले, एक त्यातला मोर्चा मुंबईला आला, त्यात समाजाने सढळ हस्ते ज्या प्रकारचं योगदान दिलं, असंख्य गाड्या त्यांच्यासोबत आल्या, ते बघता जरी त्या नाटकाच्या प्रयोगांचे सहा प्रयोगांचे सगळी धरून चला सगळेचे सगळे पैसे द्यायचे राहिले असतील तर पंचवीस तीस लाख रुपये देणं हे काही त्यांच्या समर्थकांसाठी फार मोठी गोष्ट नाही आहे.
आणि हे पैसे किंवा जे काही पैसे बाकी राहिले असतील ते पैसे परत दिले तर हा सगळा खटला न्यायालयात टिकण्याचं कारणच नाही. म्हणजे थोडक्यात काय, जर पैशाचा व्यवहार कोणीतरी पूर्ण केला असेल की खरंच तेव्हा, कारण अशा वेळेला नाटकाचे प्रयोग करताना कधी कधी जो आपला अंदाज असतो तो चुकतो आणि मग त्याच्यातनं काही आर्थिक गोष्टी निर्माण होतात, आर्थिक प्रश्न निर्माण होतात, पण ते प्रश्न सोडवणं एवढं काही कठीण नाही आहे. हे काही प्रकरण शेकडो कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचं नाही आहे, खून केल्याचं नाही आहे, दरोडा टाकल्याचं नाही आहे, फसवणुकीचा प्रकरण आहे आणि ते कदाचित समोरासमोर बसून बोलूनही त्यातनं मार्ग काढता येतो आणि जरी मार्ग निघत नसेल तर जे काही थकबाकीची रक्कम असेल ती देऊनही मार्ग याच्यातनं सहज काढता येऊ शकतो. वॉरंट आलं म्हणजे काही मनोज जरांगेंना कोणी अटक करणार आणि अटक केल्यावर त्यांचं जसं म्हणणं आहे तसं तुरुंगातले कैदी त्यांना मारणार आणि असं मारण्याचा डाव वगैरे आहे, यामध्ये प्रथमदर्शनी काही तथ्य वाटत नाही. मग जर अशी गोष्ट असेल तर मग हे उपोषण स्थगित का करण्यात आलं? त्यातला एक अंदाज असा व्यक्त केला जातोय की उपोषण करताना साधारणतः माणूस किती दिवस अन्न पाण्याशिवाय राहू शकेल याचा विचार केला जातो. अण्णा हजारेंचं उपोषण असतं, त्याच्यामागे उपोषण हे एक विज्ञानही आहे की त्याच्यामध्ये तुमची सध्याची शारीरिक स्थिती आणि तुम्ही अन्नाशिवाय किती काळ राहू शकाल याचा विचार करून उपोषणाला बसतात. मनोज जरांगेंनी याच्या आधी जे उपोषण केलं तेव्हा त्यांची शारीरिक स्थिती, मानसिक स्थिती आणखीन चांगली होती. जसं तुम्ही वारंवार जेव्हा आमरण उपोषण करता तेव्हा त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होतो, त्याचा परिणाम तुमच्या सिस्टीमवर होतो आणि मग नंतरच्या काळात तुमचे उपोषण करण्याची शक्ती क्षीण होत जाते. आणि कदाचित तशीच गोष्ट मनोज जरांगेबाबत झाली असावी. यावेळच्या उपोषणाचा हा पाचवा दिवस होता, पण पाचव्या दिवशीच त्यांचं ब्लड प्रेशर खूप कमी झालं, रक्तातली साखरेचं प्रमाण झपाट्याने कमी झालं आणि कदाचित त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका उद्भवू शकतो असं त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं असावं की आणखीन हे उपोषण जर खेचायचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट, हे सगळं घडत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि एक असं साधारणतः चित्र दिसून येतंय की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या तमाम राजकीय पक्षांमध्ये एक प्रकारची एकवाक्यता आता आकारास येईल. खरी ती एकवाक्यता यापूर्वीच होती, पण कुरघोडीच्या राजकारणापोटी जर भाजपाला त्याचा तोटा होत असेल, जर फडणवीसांना व्यक्तिगत त्याचा फटका बसत असेल तर होऊन जाऊ द्या, काय फरक पडतोय. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की महाराष्ट्रातल्या कोणत्याही राजकीय पक्षाला ओबीसींची मतं घालवायची नाही आहेत, ओबीसींची मतं गमावायची नाही आहेत आणि त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणातनं मराठ्यांना राजकारण आरक्षण द्यायला कोणताही राजकीय पक्ष तयार नाही आहे. ही गोष्ट जर काही मर्यादित लोकांपुरती असती की जे निजाम इलाख्यात ज्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांना किंवा त्यांच्या पूर्वजांना आरक्षणाचे फायदे मिळत असतील आणि अशा काही लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळवून दिलं तर ती गोष्ट वेगळी होते. पण अशा सगळ्यांच्या नोंदी काहीतरी सरकारी दस्तावेजांमध्ये शोधायच्या आणि त्या सगळ्यांना पात्र करायचं, याच्यातनं तुम्ही राज्याच्या लोकसंख्येचं प्रमाण एका प्रकारे मोठ्या प्रमाणावर बदलता. आणि जसं स्वतः मनोज जरांगे पाटील म्हणतात तसं कुणबी नावाने ओळख असलेले मुसलमानही आहेत, ब्राह्मणही आहेत, मराठे तर अनेक आहेत, अन्य जातीचेही लोक आहेत की ज्यांचा उल्लेख कुणबी म्हणून केला आहे आणि त्यामुळे केवळ कुणबी नावाचा उल्लेख आहे म्हणून आरक्षण देणं योग्य ठरेल का? तर या मुद्द्यावर मला वाटत नाही की उद्या जरी महायुतीचं सरकार गेलं आणि अन्य कुठलं सरकार आलं तरी या बाबतीत ते सरकार ओबीसी कोट्यातनं कुणबी नोंदी असलेल्यांना आरक्षण देऊ शकेल. आणि जर ही गोष्ट नक्की असेल आणि त्याच्यातनं जे काही मतभेद त्यांच्यातले असतील की तुम्ही असं का केलं, आम्ही असं का केलं, म्हणजे असं म्हटलं जातं शरद पवारांना किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला तेव्हाच्या या गोष्टीचा राग होता की मराठा समाजाला आरक्षण देता येत नाही असं असूनही देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना आरक्षण देऊ कसं केलं आणि त्यामुळे तुम्ही जर आरक्षण तेव्हा दिलं आणि तुम्ही आमच्यावर कुरघोडीचं राजकारण केलं तर आम्हीही तुमच्यावर कुरघोडीचं राजकारण का करू नये. पण शेवटी असं कुरघोडीचं राजकारण करूनही शेवटी दोघांनाही राजकारणात राहायचं आहे. आणि म्हणून म्हटलं की राजकीय पक्ष अनेकदा असं होतं की अनेक विषयांवर राजकीय पक्ष शेवटी मतभेद विसरून एक होतात. आपल्याला आठवत असेल अण्णा हजारेंच्या आंदोलनाच्या वेळेला तेव्हाही असंच कुरघोडीचं राजकारण रंगलं होतं. तेव्हाही भाजपाने सरकारची कोंडळी करायला भाजपाला अण्णा हजारेंच्या आंदोलनाचा फायदा झाला होता. पण नंतर जेव्हा अण्णा हजारेंना असं वाटायला लागलं की आपलं आंदोलन यशस्वी झालं म्हणून आपण काही मागण्या करू आणि मग तो एक लोकपाल नेमू आणि मग त्याच्यात मॅगसेसे पुरस्कार असलेले पाहिजेत आणि मग त्याच्यात त्या लोकपालांनी अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, तेव्हा अण्णा हजारेंना सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्रित मिळून शेंडी लावले असं म्हणणार नाही, पण राजकीय पक्षांनी स्वतःच्या अधिकार क्षेत्रात अशा कोणी बाहेरनं आलेल्या लोकपालाला येऊन द्यायचं नाही ही गोष्ट निश्चित केली होती आणि लोक कालांतराने हा लोकपालाचा मुद्दा विसरले. तीच गोष्ट या आंदोलनाबाबत होऊ शकते का? कदाचित होऊ शकते. स्वतः जरांगेंच्या बोलण्यातनं आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची झुंबड उडालेली आहे, ते नोंदणी करण्यासाठी, त्यामुळे ही आंदोलनाचा प्रतिसाद कमी होतोय. जरांगेंच्या आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद लाभला याचं कारण म्हणजे कुठेतरी महाराष्ट्रातल्या राजकारणामुळे सरकार येता येणं जाणं आणि केंद्रातही मोदी सरकारकडून मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या जी कृषी क्षेत्रातलं जे संकट होतं आणि त्याच्यामुळे सामान्य माणसाच्या आयुष्याला एक प्रकारची उद्या कसं जगायचं ही जी भ्रांत लागली होती की अशाच प्रकारे दरवर्षी जर पीक पाणी वाया जात असेल, कर्ज डोक्यावरचं वाढत असेल, तर मग त्याच्यापेक्षा सरकारी नोकरी कोणाला तरी मिळाली तर काय वाईट, या अपेक्षेने लोकांनी तेव्हा मनोज जरांगेंना पाठिंबा दिला. पण त्यांनाही माहिती असतं की कुठल्या गोष्टी होऊ शकतात आणि कुठल्या गोष्टी होऊ शकत नाहीत आणि त्यामुळे त्या रागाची शिक्षा मोदी सरकारला किंवा महाराष्ट्रात युती सरकारला मिळाली. पण आता लोकही भानावर आले आहेत, दुसरीकडे सरकारनेही केंद्रात आणि राज्यातही झालेल्या चुकातनं शिकायचं ठरवलं आहे आणि त्यामुळे सरकारनेही उपाययोजना केल्या आहेत. आणि तिसरीकडे कोणत्याही राजकीय पक्षाला मनोज जरांगेंच्या मागण्या आहेत तशा मान्य करणं शक्य नाही आणि त्यामुळे कदाचित मनोज जरांगेंच्याही लक्षात आलं असावं की आपण हे उपोषणाचं शस्त्र किती काळ उगारू शकू आणि त्यातनं बहुधा हे उपोषण मागे घेण्याचं घटना घडली असावी, स्थगित केल्याची घटना घडली असावी. आता तेरा ऑगस्टला हे उपोषण पुन्हा सुरू होतं का हे बघावं लागेल, कारण एक गोष्ट मात्र नक्की आहे, मनोज जरांगेंच्या मागण्या सगळे सोयऱ्यांसकट सगळ्यांना कुणबीमध्ये प्रमाणपत्र देण्याची मागणी मान्य होणार नाही. आणि हे केवळ युती सरकारच्या काळात नाही, तर उद्या राष्ट्रवादीचं सरकार आलं किंवा उबाठा सेनेचं सरकार आलं किंवा काँग्रेसचं सरकार आलं, तिघांचं मिळून सरकार आलं तरी देखील ही मागणी मान्य होणं अवघड आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.